पिंपरी चिंचवडमध्ये Ajit Pawar यांचा जनसंवाद दौरा सुरू झालेला आहे. मोठ्या प्रमाणात नागरिक जे आहेत ते या ठिकाणी त्यांच्या समस्या घेऊन आलेल्या आहेत. या जनसंवाद दौऱ्याबद्दल स्थानिक जे दिग्गज राष्ट्रवादीचे नेते आहेत त्यांना काय वाटतं, त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. खरं तर जनसंवाद दौरा सुरू झालेला आहे, मोठ्या प्रमाणात नागरिक जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. वास्तविक पाहता तुम्ही आयुक्तांकडे या नागरिकांची कामं घेऊन जात असतात, तरीही एवढ्या मोठ्या प्रमाणात नागरिक या ठिकाणी आलेत. काहीतरी तुमचा जनसंपर्क तुटलाय असं वाटतं का, की नेमकं काय वाटतं की एवढ्या मोठ्या प्रमाणात?
जनसंवाद परिवाराच्या माध्यमातून खरं तर राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी प्रत्येक विधानसभेमध्ये दौरा चालू केलेला आहे आणि थेट नागरिकांमध्ये जाऊन त्यांची समस्या जाणून त्यांची समस्येचं निवारण करण्याचं काम या ठिकाणी केलं जातं. महापालिकेचे सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, शासनाचे अधिकारी देखील आहेत. जी पण काही समस्या असेल ती सोडवण्याचं काम दादांच्या माध्यमातून झालेलं आहे. खरं तर गेली 2-3 वर्षापासून शासनाच्या प्रशासनाच्या माध्यमातून खरं तर ही महापालिका चालवली जाते. महापौर त्यांचेच, स्टँडिंग चेअरमन त्यांचेच, परंतु सर्वसामान्य नागरिकांची जी समस्या आहे ती समस्या सुटली जात नाही. आमच्याकडे काही प्रमाणात समस्या येतात, आम्ही घेऊन जातो, काही प्रमाणात आम्ही सोडवले जातो, परंतु ज्या काही अशा वेगळ्या शासनाच्या माध्यमातल्या समस्या असतील त्या दादांच्या पर्यंत पोहोचवून त्या समस्या सोडवल्या जातील.
आणखी काही नेते आपल्या बरोबर आहेत, भाऊसाहेब भोईर आहेत. काय सांगाल, मोठ्या प्रमाणात नागरिक इथं आलेले आहेत, तुमच्याकडेही नागरिक समस्या घेऊन येतात, मात्र बऱ्याचदा विरोधकांची अशी ओरड आहे की आयुक्त जे आहेत ते राष्ट्रवादी किंवा विरोधकांचं ऐकत नाहीत, भाजपकडे त्यांचा झुकाव आहे. तुमचं काय वैयक्तिक मत आहे?
नाही, प्रश्न असा येतो की भाजप का आणि आम्ही सर्व महायुतीतच काम करीत आहोत. त्यामुळे प्रश्न असा येतो की गेल्या 2-3 वर्षामध्ये जनतेशी लोकप्रतिनिधीची नाळ तुटलेली आहे. जनतेला एकदम म्हणजे ते गोंधळलेल्या अवस्थेत आहेत की नेमकं आपण काम कोणाला सांगावं. मग जो जवळ असतो, जो उपलब्ध असतो त्यानुसार ते काम करत असतात. <clears throat> आयुक्त शेवटी आयुक्त अधिकारी आहेत, ते काही राजकीय व्यक्ती नाहीये, त्यांना जनतेमध्ये जाऊन काय निवडणूक लढवायची नाहीये आणि त्यामुळे त्यांची आस्था कितपर्यंत मर्यादित असते. फार काय त्यांना असं वाटतं की आस्थेने ते गेलेत लोकांपर्यंत, परंतु ही मधल्या 2-3 वर्षामध्ये जी आस्था आहे लोकांच्या प्रती तीच गायब झाली असल्या कारणानं हा उद्रेक जो आहे, कारण का आम्हाला देखील मर्यादा आहे, आम्ही विशिष्ट एरियापुरतंच काम करत असतो. आमच्यापर्यंत येणाऱ्या लोकांपर्यंत खात्री पण लागते की नाही बाबा, मग माणूस काय करतो, सत्तेकडे कोण आहे त्याकडे झोपतो. तर आमचं काही ठिकाणी आमदार नाही आहेत, त्यामुळे आम्हाला नाही म्हणलं तरी मर्यादा पडतात. आणि अजितदादांचं विशेष प्रेम असल्या कारणानं, अजितदादांना बारकावे माहीत असल्या कारणानं अजितदादांवर लोकांचा विश्वास आहे, म्हणून ही गर्दी आहे.
खरं तर राज्य पातळीवर महायुतीमध्ये भाजप आणि राष्ट्रवादी एकत्र आहेत, मात्र स्थानिक निवडणुकांमध्ये भाजप आणि राष्ट्रवादी सरळ सरळ विरोध होण्याची शक्यता आहे. अशा पार्श्वभूमीवर हा जनसंवाद दौरा जो आहे त्याच्याकडे कसं पाहता?
नाही, आता एक तुकाराम महाराजांनी सांगितलं की आता उरलो उपकारापुरता.
दादांच्या वरती या शहरातल्या नागरिकांनी खूप चांगल्या प्रकारे उपकार केलेले आहेत. आणि गेली अनेक वर्ष दादांच्या नेतृत्वाखाली पिंपरी चिंचवड शहर हे घडलं, घडवलं आणि बागडायला लागलं. गेल्या 7-8 वर्षामध्ये ही परिस्थिती त्या ठिकाणी दादांच्या नेतृत्वाखाली नव्हती आणि समस्याचा एवढा मोठा प्रचंड असा डोंगर या ठिकाणी उभा राहिलेला आहे की तो निस्तारता येत नाही, कारण लोकप्रतिनिधीनंतर 3-3.5 वर्षे प्रशासक आहे आणि प्रशासक असल्यामुळं सर्वसामान्य जनतेशी असणारी जी नाळ आहे ती नाळ त्या ठिकाणी तुटलेली आहे आणि लोकांना सर्व भेटण्याचं त्या ठिकाणी भेटायचा प्रयत्न केला पण ते भेटत नाहीत.
सर्वांना एक विनंती आहे, जरा या साईडच्या साईड लक्ष द्या. ज्यांचं टोकन पुढं असेल आपण त्यांनाच घेणार.
अशा दृष्टिकोनातून प्रशासन नीट काम करत नाही. ह्या दृष्टिकोनातून दादापर्यंत आम्ही सगळ्या कंप्लीट केलेल्या आहेत.
कृपया आजच्या दिवस तुम्ही माझा पहिला नंबर मी वरतीचा असं करू नका.
म्हणून दादांनी हे लक्ष घातलं की आपण सर्वसामान्यांशी भेटावं.
जे पुढे थांबले ते लोक 2-2 तास थांबलेले.
पण एक आहे की आयुक्त जे आहेत शेखर सिंग, ते राष्ट्रवादी काँग्रेसकडे जास्त त्यांचं लक्ष नाही, हे कोरड सुरुवातीपासून झालेलं.
विदाऊट टोकन कोणाची तक्रार ऐकली जाणार नाही असं आयोजकाच्या वतीने सांगण्यात येते. त्यामुळे कृपया आपण ज्यांचं टोकन असेल त्याच व्यक्तीला या ठिकाणी सोडण्यात येईल व ज्याचं टोकन लाईन मध्ये असेल, नंबर प्रमाणे असेल त्यांनाच सोडण्यात येईल.
नाही, आता त्यांना 3 वर्ष होऊन गेलेली, त्यामुळं त्यांना ते भाजप किंवा काही महायुती आहे त्यामुळं त्यावरती बोलण्यापेक्षा लोकांची कामं करायची का नाही करायची ते ठरवतात, त्यामुळं सर्वसामान्य व्यक्ती धरला जातो.
पण उद्या जर अशी परिस्थिती आली की महायुती आणि महायुतीमध्ये भाजप विरोधात लढायची तयारी झाली तर तुमचं काय भूमिका असेल?
तो आता वरिष्ठाचा निर्णय आहे. भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादा आमचे नेते आहेत, त्यामुळे ते जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य राहील.
आणखी काही राष्ट्रवादीचे नेते आपल्या बरोबर आहेत, त्यांच्याकडूनही जाणून घेऊया त्यांचं नेमकी मत काय आहे. काय सांगाल, खरं तर खूप मोठ्या प्रमाणात लोक आलेले आहेत, एकूण या जनसंवाद दौऱ्याकडे कसं पाहतात आणि आगामी निवडणुकांच्या दृष्टीने कसा फायद्याचा आहे?
याचा जनसंवाद सभेचा दादा आल्यामुळे चांगला फरक पडणार आहे. आमचे ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस आणि ज्यावेळेस भाजपचं वर्चस्व होतं मागच्या पंचवर्षामध्ये, त्यावेळेस भाजपचे चांगले पकड असताना सुद्धा आमच्या महाराष्ट्रवादीचे 36 नगरसेवक या पिंपरी चिंचवडला आले होते. त्यामुळे आता ह्यावेळेस चांगल्या सत्तेत येईल एवढेच नगरसेवक येतील अशा आम्हाला अपेक्षा आहे.
खरं तर आयुक्तांवर जो आक्षेप आहे तो तुमचा पण आक्षेप आहे का की कामं होत नाही?
कामं होत नाही हे माझा वैयक्तिक मी अनुभव घेतलेला आहे. बऱ्याचदा जनसंवाद सभा 8 ठिकाणी त्या 8 प्रभागामध्ये घेतल्या जातात, तर अक्षरशः जनता वैतागली की जाऊन कामं होत नाही. म्हणजे आयुक्तांच्या इथं प्रत्येक 8 ह्याच्यामध्ये तर कामं होत नाही, लोकांना जाणीव झाली त्याची, त्यामुळे कामं होत नाही. कारण शहरामध्ये सकाळी 9-10 वाजेपर्यंत कचरा उचलला जात नाही आणि ती कचऱ्याची समस्या मोठी आहे.
एकूणच या जनसंवाद दौऱ्याचा तुम्हाला फायदा होईल?
नक्की होईल.
Kailaspuri, Zee Media, Pimpri Chinchwad.